बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. आज देगलूर शहरामध्ये ट्रक व van मोठा अपघात, वाहन चालक गंभीर जखमी. नांदेड हैदराबाद महामार्गावर देगलूर नवीन बस स्थानकासमोर थांबलेल्या चौदा टायरी ट्रक हा नवीन बस स्टँड समोर तांत्रिक बिघाड आल्यामुळे बॅटरीवर काम करत असताना पाठीमागून येणारी van ट्रकच्या पाठीमागे येऊन धडकली. van मध्ये शीख समुदायाचे नागरिक नांदेडहून देगलूर बिदर महामार्गाने प्रवास करत होते व अचानकपणे अपघात झाल्यामुळे वाहनमधले चालक व समोर बसलेले व्यक्ती यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे यांना तात्काळ देगलूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलविण्यात आले होते. van मध्ये पंधरा ते सतरा जण असल्याची माहिती नागरिकांतर्फे मिळालेली आहे व पाच ते सात जण गंभीर जखमी आहे व ट्रक चालक हा सुखरूप आहे. या अपघाताचे तपास देगलूर पोलीस स्टेशनचे एपीआय फड साहेब व त्यांची टीम पुढील तपास करत आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर शहर नवीन बसस्थानक या ठिकाणी एक भयानक ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे, अपघात झालेला आहे. थांबलेल्या मोठ्या ट्रक वाहनाला ही वाहन येऊन धडकलेली आहे. सकाळी नऊ वाजेच्या का काळामध्ये आपण पाहू शकता मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. तो ट्रक रोडच्या एका कडेला थांबलेला होता आणि हे पाठीमागून येऊन नांदेड नांदेड गुरुद्वारा या ठिकाणी येत होती आणि आल्यानंतर त्या ट्रकच्या पाठीमागे जाऊन ती शिरलेली आहे असं या ठिकाणी चित्र दिसून येतो. आणि ह्याच्यामध्ये वीस ते पंचवीस जण सरदारजी या गाडीमध्ये उपस्थित होते आणि त्या चालकाला भयानक या ठिकाणी मार लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये समोर जेवढे बसले होते त्यांना फार मोठी दुखापत मध्ये आठ ते दहा लोक या ठिकाणी उपजिल्हा देगलूर रुग्णालय या ठिकाणी तात्काळ हलविण्यात आलेला. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय आढळून आले?
ही पाठीमागून ट्रकला जाऊन जोरात व्हॅन टॅक्सी व्हॅन धडकलेली आहे. त्याच्यातून आम्ही तात्काळ जखमींना बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय देगलूर येथं ॲडमिट केलेलं आहे. पुढील उपचार कामी त्यांना एक ड्रायव्हरला सिरियस मार आहे, बाकी त्यांना किरकोळ मार आहे. ड्रायव्हरला जास्त मार आणि सोबतचे देखील जखमींना नांदेडला उपचार कामी हलविण्यात आलेलं आहे.
नाही, जेव्हा आपण तपास करायला करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो आपल्याला काय आढळून आलं का ते ट्रक थांबलेला होता का ते पण रनिंग होता का हे कशा पद्धतीने झालं?
पुढील तो रोडच्या बाजूला थांबलेला होता, ही टॅक्सी पाठीमागून येऊन धडकलेली आहे त्याला.
तर ह्याचा पुढचा तपास आपल्याकडून चालू आहे.
पोलीस स्टेशन तर्फे चालू आहे. पुढील आता साक्षीदारांची विचारपूस करून पुढील कारवाई करू.
ड्रायव्हरला सुद्धा या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. ट्रक एका साईडला थांबलेला होता असं या ठिकाणी सूचना मिळालेली आहे. आणि देगलूर शहरामध्ये सुद्धा ट्रॅफिकचा फार मोठा उद्भवलेला प्रकरण दिसून येतो. प्रत्येक ठिकाणी थ्री व्हीलर टू व्हीलर अशा पद्धतीने आडवे तिडवे लावलेले असतात. रोडावर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आणि टू व्हीलर थ्री व्हीलरचा ट्रॅफिक आढळून येत आहे. या ठिकाणी सुद्धा पथक फिरलं पाहिजे, या ठिकाणी सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे, सर्वांना हेल्मेटची सक्ती केली पाहिजे, तरच या ठिकाणी गोरगरिबांचे मुलांचे जीव वाचतील आणि सुव्यवस्था अबाधित राहील, असं या ठिकाणचे चित्र आम्ही देगलूर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखवून देत आहोत. कॅमेरामॅन लुमानसोबत मी इसाक पटेल यांचे. आणि आज आमच्यासोबत या ट्रकचे चालक उपस्थित आहेत. हा ट्रक आहे चौदा टायरी आणि हा आलेला आहे एम एच चाळीस सी डी अशा पद्धतीचा हा ट्रकचा पासिंग आहे. तर आपण कोण्या ठिकाणून आला होता आणि कोण्या ठिकाणी चालले
तर आम्ही आता खामगाव खामगावहून आले आणि हैदराबादला चालले होते.
आणि हे अपघात किती वाजता आणि कसं झालंय?
साडेआठ वाजता सकाळी चार वाजता आम्ही थांबल्या होत्या. ते बॅटरी आपली मेंटेनन्स निघाला गाडीचं, त्याच्यामुळे थांबली गाडी. थांबल्यामुळं इथंच थांबून राहिली गाडी.
नाही ते आपोआप येऊन धडकलं सकाळी का?
आपोआप ते सगळं रोड पुरा खुल्ला होता, सगळंच होतं तिथं, पण ते काय झोप लागली त्याला काय माहिती नाही.
हां हां
त्याच्या पाठीमागं मोटरसायकलवाले होते, ते म्हणले ते अचानक असं इकडं कुठं कुठं चाललंय म्हणून ते डायरेक्ट आला, ते हाय स्पीडमध्ये एवढं
बेंड झालं.
बँड केलं त्यानं.
आणि तुमच्यासोबत क्लीनर पण आहे का? तुम्ही एकटेच?
मी एकटाच आहे, मी हा चालक मालक.
एकटेच. तर आता पोलीसवाल्यांनी काय कारवाई केली आणि काय म्हणणं आहे त्यांचं?
चालक मालक त्यांचं म्हणणं आता ते भरपूर आहे, पण आमचे इथं बोलता येत नाही.
तरी पण काय म्हणणं आहे त्यांचं? कारवाई केलीत का तुमच्यावर?
कारवाई नाही करणार आहे त्यांनी. ते म्हणाले ते साक्षीदार व्हा नाही ते काहीतरी व्हा म्हणाले.
हां
हा, मी काही होत नाही म्हणलो, मी कशाला, मी काय होऊ, गाडी मेंटेनन्स आहे. त्याला सांगितलं मी टायर खाली गाडी इथं होती, त्यांचं तर सोडून द्या, ते ठोकल्याच्या बाद तेवढी पुढे गेली ते.
हां
मी टायर खाली होतो, मी गाडीमध्ये खाली मेंटेनन्स चालू होतो माझं, बॅटरीला पाणी टाक.
आता हे कुठून माल आणला तुम्ही? कुठे घेऊन चालला?
खामगाव हैदराबाद.
खामगावून हैदराबाद. बरं, मग आता ह्या गाडीचं जे नुकसान झालंय ते कोणी भरपूर करून द्यावं? तुम्हीच कोण?
हे कोण देणार ते आमच्याकडेच महाग लागले पोलीसवाले तर आता कोणाला भरपाई माग नाही नाही जावायला नाही ते आता आमच्याकडे आहेत आठ इथून आता बघू काय म्हणते ते काय नाही, अजून काय नाही.
ते आम्हाला इथून जाऊ द्या. मग आता तुम्हाला इथून जा म्हणलेत का काय म्हणले? आपलं नाव काय?
गजानन केलं हा
गजानन केरकर. आपण पाहू शकता ह्या ट्रकचे चालक आपण आज आमच्यासोबत उपस्थित होतोय गजानन. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीने मोठा ऑइल सुद्धा गळालेला आहे त्या वाहनचा आणि मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. आणि आपण पाहू शकता नरसी ते नांद देगलूर पर्यंत. साहेब मला एक सांगा, नरसी ते देगलूर पर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटतो या ठिकाणी? अपघातजनक वाटते का? रो-, रोड कसा राहायला पाहिजे?
विकासजनक आहे ना सर, सिंगल रोड आहे, इकडे तिकडे सिंगल रोड, public
हा नाही, हा national road आहे तर अशा पद्धतीचं राहायला पाहिजे का? याच्यामध्ये डिवायडर राहून काय तरतूद झाली पाहिजे?
divider डिवायडर पाहिजे, फोर लाईन फोर लाईन पाहिजे ना सर, असं थोडं चालू शकते.
हा, आणि हे रोड लहान असल्यामुळं
छोटी छोटी गाडी असली तरी त्या गाडीला मोठ्या गाडीला थांबावं लागते छोट्या गाडीसाठी.
आणि तुम्ही नव नरशीपासून जेव्हा देगलूर पर्यंत येतात तुम्हाला किती ठिकाणी असे बोर्ड फलक दिसून येतात पीडब्ल्यू चे मार्ग चिन्हाचे, वळणाचे, याचे त्याचे काही दिसून येतात का?
काय
हा, काहीच नाही. वळणावर असं बोर्ड फलक सुद्धा राहत नाही, ब्रेकर पशी राहत नाही, कोण्या कार्नल पशी राहत नाही.
काही काहीच नाही, काहीच नाही. ब्रेकर एवढे जास्त आहेत पण ते काही पण नाही आहे. हा डिवायडर असू द्या, त्याच्यात विषय नाही. मग ते तुमच्या साईडच्या तुम्ही तुमच्या साईडनं चालू शकता, पण इथं डिवायडरच नाही तर ते काय चालू शकणार?
हा,
समोरला माणूस ह्या साईडनं नाही त्या साईडनं घालू शकतो गाडी.
आणि ह्या तुम्हाला तुम्ही आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाडी चालत असाल, तुम्हाला हा रोड नॅशनल दिसतो का एका ग्रामीण सारखा रोड दिसतो?
आम्ही नाही, नॅशनल कुठला आला आहे हायवे?
हा,
फक्त नॅशनल झाला आहे, नाव हे नॅशनल, हायवे तर प्रायव्हेटच असल्यासारखं आहे.
हे ग्रामीणच्या पलीकडचा रोड दिसून येतो.
मग प्रायव्हेट रोड याच्यापेक्षा मोठा झाली.
हा, आता जर तुम्ही जेव्हा मोठी वाहन चालत असताना तुम्हाला टू व्हीलर सुद्धा साईड मारताना तुमची गाडी रोडच्या खाली घ्यावं लागत असेल.
टू व्हीलरला आम्हाला भिवावं लागते.
हा,
आम्हाला कसं आहे, आमची मोठी गाडी आहे, ते जरी काय ॲक्सिडेंट झाला तर ते टू व्हीलरला नाही दोषी नाही ठरवणार आम्हाला.
नाही नाही जेव्हा टू व्हीलर समोरून येते तर तुमची रोडच्या खाली गाडी जावं लागते, अशा पद्धतीचा रोड आहे. एक रोडवर टू व्हीलर सुद्धा पास करू शकत नाही.
हा,
आपण पाहू शकता या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि ड्रायव्हरांचं असं म्हणणं आहे की हा जे रोड आहे महामार्ग देगलूर ते नरसी हे नॅशनल नुसतं नावासाठी आहे आणि ग्रामीणच्या पलीकडची अवस्था या रोडची आहे.
तर आम्हाला ते करता येत नाही ना.
हा राज्य स्तरावरला सुद्धा रोड दिसून येत नाही, तर ह्याला नॅशनल रोड नाव देण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता असा मोठा जेव्हा चौदा टायरी जेव्हा वाहन चालतो बारा टायरी, त्यावेळेस एखादी टू व्हीलर जर समोरून आली तर त्याला साईड मारताना सुद्धा हा पूर्ण ट्रक रोडच्या खाली घेऊन जावं लागते. जर ते रोडच्या खाली जात नसेल तर अपघात होते, मोठ्या प्रमाणामध्ये या रोडवर जीव जातात. सरकार काय करत आहे, ड्रायव्हरांवर नवीन कायदे लागू करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि रोड का करत नाही अशी सुद्धा या ड्रायव्हरांकडून मागणी करण्यात आली. N C N T V.